नाशिकच्या इंदिरानगर परिसरात अकरा महिन्याच्या चिमुकल्याचा खेळता खेळता बापाच्या हातून निसटल्यानं डोक्याला मार लागून दुर्दैवी मृत्यू झालाय. समोर आलेल्या माहितीनुसार एकवीस मे रोजी ही घटना घडली आहे. रात्री कामावरून परतलेल्या वडिलांनी आपल्या चिमुकल्याला हातात घेतलं आणि वरच्या दिशेनं त्याचा झेल घेण्यासाठी फेकलं. मात्र झेल घेता घेता जन्मदात्या पित्याच्या हातून बाळ निसटलं आणि डोक्याला त्याच्या गंभीर दुखापत झाली. त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. ओम वासुदेव होले असं दुर्दैवी मृत्यू झालेल्या अकरा महिन्याच्या बाळाचं नाव आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलं? वासुदेव होले हे घरी आल्यानंतर नेहमीप्रमाणे ओमसोबत खेळत होते. ओमला देखील वडिलांसोबत मस्ती करताना मजा येत होती. रात्री साडेआठच्या सुमारास नेहमीप्रमाणे ओमला खेळवत होते. नेहमीप्रमाणे ते त्याला हातात घेऊन वर फेकून पुन्हा झेलत होते. मात्र त्या दिवशी नियतीनं निराळाच खेळ खेळला आणि ओमला झेलताना वडिलांचा अंदाज चुकला आणि बाळ खाली पडले. डोक्यावर पडल्यानं ओमला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा मृत्यू झाला. मेंदूला गंभीर इजा झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे होले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ओमवर त्याच्या मूळ गावी जळगाव इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. या घटनेची नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पोलिसांनी पालकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं.